ट्रॅव्हल्समधून चांदीच्या दागिन्यांची बॅग चोरी करणाऱ्या तीनपैकी एका चोरट्याला एल सी बी पथकाने केले अटक. पांढरकवडा हद्दीतील मोहदा परिसरात असलेल्या हिंदुस्थानी धाब्यावर जेवणाकरिता थांबलेले ट्रॅव्हल्समधून चांदीच्या दागिन्यांची बॅग चोरी झाली होती. या प्रकरणात आरोपी बाहेरील राज्यातील असल्याचे निष्पन्न झाले व सात लाख अडुसष्ट हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तीन चोरांपैकी एक चोरट्याला अटक केली. मध्य प्रदेश येथून मोला खान रोहन खान वय अडतीस वर्ष राहणार पटेलपुरा लुन्हेरा बुर्जी तान मनावर जिल्हा धार राज्य जिल्हा धार राज्य मध्य प्रदेश याला ताब्यात घेतले. त्यांचे सहकारी आरोपी मुस्तान उर्फ चिल्लू शमशेर खान व शाहरुख खान रमजान खान दोन्ही राहणार खेरवा जी धार राज्य मध्य प्रदेश यांचा पुढील तपास पोलीस पोलीस करत आहेत.
आता सर्वांना नमस्कार आणि स्वागत. आपल्याकडे बावीस तारीखला या महिन्याला पांढरकवडा पोलीस स्टेशनला हद्दीमध्ये मोहाडा म्हणून एक गाव आहे. एक ट्रॅव्हल्स बस यवतमाळतून हैदराबादला जाताना जेवणासाठी बावीस तारीखला रात्री अकरा वाजता तिकडे थांबले. थांबल्यानंतर एक गाडी आले, फोर व्हीलर कार, त्याच्यामधून तीन लोक बाहेर येऊन बसमध्ये जाऊन ते एक बॅगमधून एक बॅगमध्ये सिल्वरचा ऑर्नामेंट्स होता. टोटल ते सोळा किलो आठशे सत्तावीस ग्राम म्हणजे अंदाजा सतरा किलोचा सिल्वर्स होता. ते आठ लाख वरत मुद्देमाल आहे. ते बॅग पूर्ण घेऊन ते तिथून पळून गेला होता. हे बावीस तारीखला झाले, पण आपल्याकडे चोवीस तारीखला ते फिर्यादी आपल्याकडे आला होता. थोडा उशीर आला. आला नाही बरोबर आपण खूप सिरियसली घेतलेले आहे मुद्द्या आणि आपण वेगळ्या वेगळ्या टीम बनवले, म्हणजे पोलीस स्टेशनने वेगळ्या पद्धतीने, आपण एल सी बीने वेगळ्या पद्धतीने हे केला होता. त्याच्या दरम्यान आपल्याला निष्पन्न झाले की हे तीन आरोपी आहे, ते मध्य प्रदेशचे आहे आणि धार जिल्ह्याचे आहे म्हणून आपल्याकडे माहिती आलेली आहे. आणि आपल्या टीम जाऊन.